News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
हाँ भैया.
तसं आम्ही सातत्याने आव्हान करतो की नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदानाकरता बाहेर पडावं, तर त्या आव्हानाला एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आज मतदारांच्या मधून आपल्याला पाहायला मिळतो. कारण त्याचं कारण असं आहे की सकाळी जर सातला मतदान चालू होणार होतं तर अगदी साडेसहा पावणे सातपासून रांगा मतदानाकरता लोकांच्या, नागरिकांच्या लागलेल्या होत्या. आणि म्हणून अशा मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की अशाच प्रकारे त्यांनी एक लोकशाहीमध्ये सहभागी झालं पाहिजे, मतदान करून सहभागी झालं पाहिजे आणि म्हणून हे पाहायला मिळालेलं आहे. सातत्यानं वेगवेगळ्या टीका टिप्पणी करणं हे लोकांना, हे नगरच्या जनतेला विशेषतः कधी ते पसंत पडत नाही. आणि नगरच्या जनतेला आपल्याला कामं कोण करू शकतं, कशा प्रकारे करतं आणि लोकांच्या सातत्याने सुखदुःखापासून तर विकासापर्यंत एक चांगल्या प्रकारचं काम कोण करू शकतं लोकांना सर्वांना ज्ञात आहे. आणि त्यामुळे हा काही नवीन विषय नाही. त्यामुळे लोकांना ह्या ज्या कॅसेट चालतात त्या जुन्या पस्तीस वर्षापासून त्या चालू आहेत आणि त्या ह्याच्या अगोदर दोन वेळाला मी निवडणुकीला उभा राहिलो, ते लोकांनी नाकारलेला आहे. पण तोच तोच विषय पुन्हा परत आणणे, त्यामुळे लोक त्याला फार थारा देतात असाही विषय नाही. त्यामुळे त्याला कुठेही जनतेमध्ये त्याला प्रतिसाद नाही.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.